नमस्कार मित्रांनो, तुम्ही रोज जेवण जेवता, पण कधी विचार केलात का हे जेवण आपल्या शरीरात गेल्यावर काय होतं, ते कसं पचतं, कसं शुद्ध होतं? हे सगळं नियोजन कोणी केलं आहे? हे सगळं शक्य झालं आहे आपल्या ऋषींमुळे. जगण्याचे नियम, अन्नपदार्थाची शुद्धता आणि आपला धर्ममार्ग हे सर्व ऋषींनी आपल्याला दिला आहे. आजचा दिवस आहे ऋषीपंचमीचा. हा दिवस म्हणजे आपल्या आयुष्याचं ऋण फेडण्याचा दिवस, आपल्या चुकांचं प्रायश्चित करण्याचा दिवस. पण मित्रांनो, जर तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर काळजी करू नका, कारण शास्त्रात स्पष्ट सांगितलं आहे की ऋषीपंचमीच्या दिवशी ही कथा श्रद्धेने ऐकली तरी उपवास केल्या इतकंच पुण्य लाभतं. म्हणून तुम्ही ही कथा ऐकत आहात याचंही पुण्य तुमच्या खात्यात जमा होत आहे. आता तुम्ही विचाराल, ऋषीपंचमीचं एवढं महत्त्व का? तर मित्रांनो, निसर्गाच्या नियमानुसार प्रत्येक स्त्रीला मासिक पाळी येते. त्या काळात काही नियम पाळले गेले नाहीत, अशुद्धी झाली तर पाप लागण्याची शक्यता असते आणि ते पाप नकळत का होईना झालंच तर त्यातून शुद्धी कशी मिळवायची याचं उत्तर आपल्या ऋषींनी दिलं आहे. ऋषीपंचमीचं व्रत करा, स्नान पूजा करा आणि कथा मनोभावे ऐका आणि शुद्ध व्हा. म्हणून आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती केवळ गोष्ट नाही, तर ती आहे शुद्धीची शिकवण. ती आहे अशा ब्रह्मकन्येची जी पापामुळे रोगाला बळी पडली आणि ती आहे सप्तऋषींच्या महत्त्वाची, ज्यांनी आपल्याला धर्ममार्ग दाखवला. पण या सगळ्यातील सर्वात मोठी गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही उपवास करू शकला नाही तरी हरकत नाही, ही कथा मनापासून ऐका, कारण ऐकल्याने उपवासा इतकं पुण्य मिळतं. मग चला मित्रांनो, आजच्या या पवित्र दिवशी आपण सुरू करूया ऋषीपंचमीच्या पवित्र कथेचा प्रवास. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. शेवटी मी तुम्हाला उपवास कसा धरायचा, त्याचे नियम आणि पद्धती सर्व काही सविस्तरपणे सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ मध्येच सोडू नका. तर चला कथेला सुरुवात करूया.
पूर्वी विदर्भ देशात एका ब्राह्मणांच्या कुटुंबासह संसार होत होता. त्याची पत्नी अतिशय धर्मनिष्ठ. पण एकदा तिच्या मासिक पाळीच्या काळात तिने शुद्ध आचरण न पाळता अन्न शिजवलं. त्यावेळी पती पत्नी दोघेही धर्मशास्त्राचे नियम नीट समजून घेतले नव्हते. पुढच्या जन्मी त्या स्त्रीचा जन्म एका ब्राह्मण कन्येच्या रूपाने झाला. लग्न झाल्यानंतर काही दिवसातच तिला कुष्ठरोग झाला. घरातील लोक चिंतेत पडले. आई खूप गंभीर स्वरात मग मुलीला विचारते, अगं मुली, तुझ्या अंगावर हा रोग का आला? तू अजून लहान आहेस, पण हे कुष्ठरोगाचे डाग दिवसेंदिवस वाढत आहे. आई म्हणून माझं हृदय फाटते. मुलगी रडतच म्हणाली, आई मला काही कळत नाही. मी कधी कुणाचं वाईट केलं नाही, मग मला असं का होतंय? देव मला का त्रास देतोय? आई डोळ्यात पाणी घेऊन, माझी लेकरू, यात काहीतरी गूढ आहे. मी गुरुवर्य ऋषींकडे जाऊन विचारते. आई गुरुवर्यांकडे जाते. गुरुवर्य, कृपा करा, माझ्या मुलीला कुष्ठरोग झाला आहे. हे कसले कर्म आहे? यावर उपाय काय? ऋषी गंभीर स्वरात म्हणतात, हे ब्राह्मण पत्नी, लक्षपूर्वक ऐक. तुझी मुलगी या जन्मी निरपराध आहे, पण तिच्या मागच्या जन्मात तिनं मासिक पाळीच्या काळात शुद्धाचार पाळले नाही. त्या दिवसात स्वयंपाक करून अन्न शिजवलं, त्यामुळे तिला पाप लागलं. आज त्याचं फळ तिला भोगावं लागतंय. आई आश्चर्याने, गुरुवर्य, मग यावर काही प्रायश्चित नाही का? ऋषी म्हणाले, प्रायश्चित आहे. जर ही कन्या ऋषीपंचमी व्रत करेल, सप्त ऋषींची पूजा करेल, तर तिचं पाप नष्ट होईल आणि रोग नाहीसा होईल. आई, मुली ऋषीने सांगितलंय, आज ऋषीपंचमी आहे, श्रद्धेनं व्रत धरलंस का? मुली आनंदाने म्हणते, आई, जर याने माझं पाप धुतलं जाईल तर मी नक्कीच व्रत करेन. मुलगी उपवास धरते, ऋषींची पूजा करते. काही काळानंतर तिचा कुष्ठरोग नाहीसा होतो. घरात आनंद पसरतो. आईच्या डोळ्यात पाणी येते. गुरुवर्य, तुमच्या कृपेमुळे माझ्या मुलीला नवीन जीवन मिळालं. आम्ही ऋषीपंचमी सदैव करीत राहू. ऋषी म्हणाले, हेच या व्रताचं महत्त्व आहे. म्हणून प्रत्येक स्त्री पुरुषाने ऋषीपंचमीचा उपवास करावा. तर चला मित्रांनो, दुसरी कथा ऐकूया. सप्त ऋषींचा गौरव. कधी काळी राजा सीताश्वर नावाचा राजचक्रवर्ती राज्य करत होता. त्याने एकदा राज दरबारात विचारलं, या पृथ्वीवर सर्वश्रेष्ठ पुण्य कोणतं आहे? तेव्हा सभेत बसलेल्या ऋषींनी सांगितलं, हे राजन, मनुष्य कितीही पाप करीत असला तरी जर त्याने ऋषी पंचमीचं पूजन करून ऋषीपंचमी व्रत केलं तर त्याची सर्व पापे धुतली जातात. अत्री, भरद्वाज, गौतम, जमदग्नी, कश्यप, वशिष्ठ, विश्वामित्रा या सप्तऋषींचं स्मरण केलं की मनुष्य शुद्ध होतो. राजाने स्वतः व्रत पाळलं, जनतेला पाळायला सांगितलं. त्याच्या राज्यात रोगराई नष्ट झाली, दुष्काळ दूर झाला आणि प्रजा सुखी झाली. हीच ती खरी ऋषीपंचमीची कथा, जी प्रायश्चित्ताचं महत्त्व सांगते. मित्रांनो, आता तुम्ही कथा ऐकली, आता नियम सांगते. पहिला नियम, सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. दुसरे, घरात सप्तऋषींची पूजा करावी. अत्री, भरद्वाज, गौतम, जमदग्नी, कश्यप, वशिष्ठ, विश्वामित्र. त्यानंतर कुंभ स्नान करून फुले, गंध, अक्षता अर्पण करावं. दिवसभर उपवास, फक्त फळं व पाणी. संध्याकाळी सप्तऋषींची आरती व कथा ऐकावी. आणि लक्षात ठेवा, जर उपवास करणे शक्य नसेल तर ही कथा श्रद्धेने ऐकल्यानंतरही तितकंच पुण्य मिळतं. मित्रांनो, ऋषीपंचमी आपल्याला शुद्धता, शिस्त आणि ऋषींच्या ऋणाची आठवण करून देते. आज आपण कथा ऐकली, उपवासाचे नियम जाणले, म्हणून आता आपण सर्व मिळून संकल्प करूया, आपलं जीवन शुद्ध, पवित्र व ऋषींच्या मार्गावर चालणारं ठेवायचं. मित्रांनो, ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येकावर ऋषीमुनींचा आशीर्वाद राहो. सप्तऋषींना माझा कोटी कोटी प्रणाम. गणपती बाप्पा मोरया.